पुण्यामधून. पुणे शहरामधील नवले पुलावर भीषण अपघात झाला आहे आणि यामध्ये 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. तर या दुर्घटनेमध्ये अनेक जण जखमीही झाले. 3 ते 4 गाड्यांची धडक बसल्यानं हा अपघात झालाय. 2 कंटेनरमध्ये कार अडकल्यानं अनर्थ घडला. या कारमधून एक कुटुंब प्रवास करत होतं अशी माहिती समोर आली आहे. तर हा अपघात इतका भीषण होता की आजूबाजूच्या वाहनांनाही आग लागली. पुणे बंगळुरू महामार्गावर हा अपघात घडला. भरधाव कंटेनरचं ब्रेक फेल झालं आणि समोर येईल त्या वाहनांना उडवत पुढे गेला. कंटेनरनं जवळपास 20 ते 25 वाहनांना धडक दिली. पुण्यातल्या नवले ब्रिजवर हा अपघात झालेला आहे. कंटेनरचा ब्रेक फेल झाला आणि त्यानंतर अनेक वाहनांना धडक देत हा कंटेनर पुढे गेला. तर भीषण असा हा अपघात नेमका कसा घडला आपण बघूयात ॲनिमेटेड दृश्यांच्या माध्यमातून. ही जी हे पुढे एक कंटेनर चाललेला आहे, त्याच्या मागे आपल्याला कार दिसतीये आणि हा कंटेनर, याच कंटेनरचा ब्रेक फेल झाला होता. हा कंटेनर मागून बेदरकारपणे येत होता. आधी या काही वाहनांना या कंटेनरनं धडक दिली आणि त्यानंतर पुढचा जो कंटेनर होता त्यालाही धडक दिली. मात्र या दोन्ही कंटेनरच्या मध्ये ही कार, ज्याच्यामध्ये एक फॅमिली चाललेली होती, ती कार अडकली आणि याच आगीमध्ये या कारमधील तिघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर या कारचाही पूर्णपणे फक्त राख उरल्याचं आता पाहायला मिळतंय. पूर्णपणे ही कार जळून गेली.
वेगवेगळे प्रकारचे फॉरेन्सिक टीम्स लावण्यात आलेली आहे. जे काही ॲक्सिडेंट झालेले व्हेकल्स आहे त्याचेबद्दल त्याची फॉरेन्सिक तपासणी, तसेच ससून हॉस्पिटलला फॉरेन्सिक टीम, DNAची टीम्स, आमचे इन्क्वेस्टची टीम्स आणि पोस्टमॉर्टमची टीम्स मोठ्या संख्येने लावण्यात आलेली आहे, जेणेकरून सर्व दृष्टिकोनातून बॉडीजची DNA पडताळणी करावा लागेल आणि कंट्रोल सॅम्पलनी आयडेंटिफाय करून ते हँडओव्हर करण्याची प्रक्रिया पण लवकरात लवकर होईल.
धक्कादायक अशी घटना आज पुण्यामधल्या नवले ब्रिजवर घडलेली आहे. आपण बघू शकतो त्याची ही दृश्य, हृदयद्रावक अशी ही दृश्य आहेत आणि याच्यामध्ये 5 जणांपेक्षाही जास्त लोकांचा मृत्यू झालाय. तर नवले ब्रिजवर नेमकं काय घडलं ते आपण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कंटेनर हा साताऱ्यावरून मुंबईकडे जात होता. नवले पूलवर कंटेनरचा ब्रेक फेल झाला. एक कंटेनर जो साताऱ्यावरून मुंबईच्या दिशेनं जात होता, मात्र त्याच वेळेला नवले पुलावर या कंटेनरचा ब्रेक फेल झाला आणि चालकाचा कंटेनरवरील ताबा सुटला.
अनियंत्रित कंटेनरनं अनेक वाहनांना धडक दिली. जेव्हा हा कंटेनर पुढे जात होता तसा तसा अनेक वाहनांना धडक देत होता. पुलावर समोर असलेल्या कंटेनरला सुद्धा या कंटेनरनं धडक दिली. मात्र त्याच वेळेला या दोन्ही कंटेनरच्या मध्ये एक कार अडकली होती आणि कारसह काही वाहनांनी त्याच वेळेला पेट घेतला, ज्याच्यामध्ये 8 लोकांचा जीव गेलाय.
पुण्यातल्या नवले ब्रिजवर जो भीषण अपघात झालाय त्या अपघातात आतापर्यंत 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या अपघाताची भीषणता एवढी होती की जो कंटेनर आहे तो याच मार्गावरून ब्रेक फेल झाल्यानं पुढे आला आणि जवळपास 8 ते 9 वाहनांना त्या कंटेनरनं धडक दिली आणि पुढे जाऊन ज्या कंटेनरला तो धडक देत होता त्या 2 कंटेनरच्या मध्ये एक चारचाकी आली आणि चार चाकीमधल्या 7 जणांचा मृत्यू झालाय. आता जी दृश्य आपण पाहतोय ना, या अपघातामध्ये जे 7 ते 8 गाड्यांना ज्या कंटेनर धडक दिल्या ह्या सगळ्या गाड्या आपण पाहतोय. अपघाताची भीषणता आपल्याला यातून लक्षात येईल. अनेक गाड्या आता या हायवेवरनं हटवण्यात आल्यात, पण या सगळ्या गाड्यांना धडक देत जो आहे ना तो कंटेनर चालक खेड शिवापूर टोल नाक्याकडून पुणे शहरात येत होता आणि त्यानंतर हा सगळा ह्या ज्या कार आहेत या कारला धडक देत तो कंटेनर पुढे आला. अपघाताची भीषणता यावरून लक्षात येते. या कारचा देखील अक्षरशः चेंदामेंदा झालाय. 2 कंटेनरच्या मध्ये जी कार आली त्या कारमधल्या अनेक जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, पण बाकीचे जी वाहनं आहेत ती वाहनं आता आपण पाहतोय ज्या वाहनांना धडक देत हा जो टोलनाका आहे इकडून खेड शिवापूरकडून येणारा तो कंटेनर जो आहे तो याच साताऱ्यावरून पुण्याला येणारा जो हा सगळा नवले ब्रिजचा परिसर आहे तिथून येत होता आणि ब्रेक फेल झाल्यानं या कंटेनरचा जो आहे तो अपघात झालेला आहे. आपण ही सगळी दृश्य पाहतोय. अपघातापासून 1 किलोमीटर लांब आपण आहोत, पण अपघात एवढा भीषण झालाय की 1 किलोमीटर पासून तो कंटेनर अनेक वाहनांना धडकत जो मुख्य अपघात जिथं झालाय तिथपर्यंत गेला आणि या सगळ्यामध्ये 15 ते 16 वाहनं जी आहेत ती 15 ते 16 वाहनाला अपघात झालाय. 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि 15 पेक्षा अधिक जण जी आहेत ती या सगळ्या अपघातात गंभीर जखमी झाली आहेत. कॅमेरा पर्सन सचिन हंचाटेसह अभिजित पोते, News18 Lokmat, Pune.
तर ज्यावेळेला हा अपघात झाला त्याच्यानंतर नेमकं कशा पद्धतीनं दृश्य दिसत होतं, काय आजूबाजूला दिसत होतं, आपण बघूयात या थरारक दृश्यांच्या माध्यमातून. तर ज्यावेळेला अपघात झाला तेव्हाची ही दृश्य बघू शकतोय. दोन्ही कंटेनर धडकले होते आणि ज्या ठिकाणी आग लागलेली आहे तिथंच बरोबर कार अडकली होती, ज्याच्यामध्ये कुटुंब चाललं होतं. तर आगीचे लोळ आपल्याला दिसत आहेत, काळाकुट्ट धूर या ठिकाणी निघताना आपल्याला दिसून येतोय. अपघातानंतर कंटेनरला भीषण आग लागलेली होती. अपघातानंतर आग लागली आणि त्यानंतर युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झाले आग विझवण्याचे. मात्र तोपर्यंत मध्ये अडकलेली कार ही या कारची राख रांगोळी झालेली होती. या कारमध्ये जे कुटुंब होतं ते होरपळून निघालं होतं.
तर या गाड्या सुद्धा आपण बघू शकतोय, किती गाड्यांना धडक दिलेली होती त्याचीही दृश्य आपल्याकडे आहेत. भरधाव कंटेनरनं अनेक वाहनांना धडक दिली आणि पुढे गेल्यानंतर एका मोठ्या कंटेनरला सुद्धा धडक दिली, मात्र त्याच्यामध्ये एक कार अडकलेली होती. रात्रीची दृश्य आपण बघू शकतोय अपघात झाल्यानंतरची. ज्या ठिकाणी हा अपघात झाला, आग लागली, तिथून इथं एकतर काम सुरू करण्यात आलं आग विझवण्याचं, मात्र त्याच वेळेला धूर निघताना सुद्धा आपल्याला दिसतोय जेव्हा कूलिंगचं काम सुरू होतं. तर अपघातानंतर युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू करण्यात आलं. अपघातामध्ये मात्र 8 जणांचा मृत्यू झाला आणि अनेक जण जखमी झाले. या जखमींमध्ये सुद्धा काही लोकांची स्थिती नाजूक असल्याची माहिती समोर आली. त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं जात होतं त्यावेळची ही दृश्य. तर या कंटेनरच्या धडकेत अनेक वाहनांचा चुराडा झाला. अजूनही इथं बचाव कार्य सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. क्रेनच्या सहाय्यानं या दोन्ही कंटेनरला बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू झालेले होते. या कंटेनरनं जो अनियंत्रित झाला होता त्यांना अनेक वाहनांना याआधी सुद्धा धडक दिली होती आणि त्यानंतर दुसऱ्या कंटेनरला धडक दिली होती. तिथलं बचाव कार्याची ही दृश्य आपण बघू शकतोय. तर नवले पुलावर झालेल्या अपघातानंतर मुख्यमंत्री फडणवीसांनी मृतांच्या वारसांना मदत जाहीर केली आहे. पाहुयात मुख्यमंत्री फडणवीस यांनी काय म्हटलेलं आहे ते. ट्विट त्यांनी केलेलं आहे. पुण्यातील नवले पुलावर झालेल्या अपघातामध्ये काही लोकांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी आणि वेदनादायी आहे. या घटनेत प्राण गमावलेल्या व्यक्तींना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. या अपघातातील मृतांच्या वारसांना 5 लाख रुपये आर्थिक सहाय्य देण्यात येईल असं मुख्यमंत्री फडणवीसांनी घोषित केलंय. तर पुण्यातला हा नवले पूल मृत्यूचा पूल ठरतोय. गेल्या काही वर्षामध्ये नवले पुलावर 50 पेक्षा जास्त अपघात झाले आहेत. नेमके किती अपघात या ठिकाणी झाले आपण एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 2014 ते 2022 या कालावधीमध्ये नवले पुलावर जवळपास 58 अपघात झाल्याची माहिती समोर येते. नवले पुलाजवळच हे अपघात झाले आहेत. 2014 ते 2022 दरम्यान हे अपघात झालेले आहेत आणि त्याचबरोबर नोव्हेंबर 2025 मध्ये अनियंत्रित कंटेनरनं अनेक वाहनांना धडक दिली, म्हणजे आजचा हा अपघात. आणि त्याचबरोबर मागील काही महिन्यांपूर्वी सुद्धा मे 2025 मध्ये एकाच दिवशी 3 अपघात याच पुलावर झाले होते आणि त्याच्यामध्ये 3 लोकांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर मे 2025 मध्येच भरधाव आलिशान कारनं धडक दिलेली होती. या अपघातामध्ये एका तरुणाचा मृत्यू झालेला होता. त्यानंतर 2022 सालची आकडेवारी आपण बघितली तर 20 ते 30 अपघात 2022 सालामध्ये या ठिकाणी झाले होते आणि एका अपघातामध्ये अनियंत्रित कंटेनरनं 24 वाहनांना धडक दिलेली होती. 2022 मधला हा अपघात आणि 2021 मध्ये याच पुलावर तब्बल 30 अपघात झाले, ज्याच्यामध्ये 17 लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे पुण्यामधला हा नवले पूल मृत्यूचा सापळा बनतोय का, अपघातांचा हॉटस्पॉट बनतोय का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होतोय. तर